थेरी ऑफ कॉम्प्युटेशनमध्ये काही बेसिक कन्सेप्ट ज्या तुम्ही माहिती करून घेतल्या असतील, जसं की आपल्याला थेरी ऑफ कॉम्प्युटेशन हा सब्जेक्ट का शिकायचा आहे, त्याचं महत्त्व काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींनंतर आपण जात आहोत DFAकडे. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे तुमचा DFA. तर DFA म्हणजेच काय, तर deterministic finite automata. Deterministic finite automata असं याला का म्हटलं जातं? कारण याच्यामध्ये प्रत्येक जो मूव होणार आहे, म्हणजे प्रत्येक एका स्टेटपासून दुसऱ्या स्टेटकडे जो मूव केला जातो तो युनिकली डिटरमाइन केला जातो आणि त्यासाठी एक करंट कन्फिगरेशन फायनलाइज केलं जातं. जर तुमचं इंटरनल स्टेट आणि इनपुट हे ऑलरेडी माहिती असेल आणि जर आपल्याला त्याचं फ्युचर बिहेवियर पॉसिबल आहे माहिती करणं, तर त्या केसमध्ये आपण डिटर्मिनिस्टिक फायनाईट ऑटोमेटा यूज करू शकतो. ठीक आहे, अदरवाईज आपल्याला non deterministic finite automata use करावा लागेल. त्यानंतर आता DFAचं कुठलंही एक्झाम्पल जेव्हा आपल्याला मिळतं तर ते सॉल्व करण्यापूर्वी पहिल्यांदा आपल्याला DFAची डेफिनेशन माहिती असणं गरजेचं आहे. तर DFAची डेफिनेशन काय आहे, ज्यामध्ये 5 सिम्बॉल्सची टपल असते, ज्याला आपण म्हणू शकतो डेल्टा, सिग्मा, क्यू, त्यानंतर पुढचा सिम्बॉल आहे Q0 आणि F. म्हणजेच डेल्टा म्हणजे काय, तर हे असेल तुमचं ट्रान्झिशन फंक्शन. डेल्टा म्हणजे तुमचं ट्रान्झिशन फंक्शन. त्यानंतर सिग्मा म्हणजे काय असतं, तर जे पण तुम्ही सिम्बॉल्स यूज करणार आहात, इनपुट सिम्बॉल्स, जसं की सपोज जर तुम्हाला स्ट्रिंग 0 किंवा 1च्या फॉर्ममध्ये करायची असेल तर 0 1, जर स्ट्रिंग AB फॉर्ममध्ये असेल तर A आणि B, हे झाले तुमचे सिम्बॉल. क्यू म्हणजे तुमचेच टोटल नंबर ऑफ स्टेट, तुम्हाला स्टेट्स किती रिक्वायर्ड आहेत. म्हणजे जर सपोज तुमची 3 स्टेटमध्ये होत असेल स्ट्रिंग, तर सपोज तुम्ही स्टेट घेतलं Q0, Q1, Q2, तर ते तुम्हाला डिफाईन करावे लागेल या कॅपिटल क्यूमध्ये. त्यानंतर Q0, Q0 म्हणजे काय, तर तुमचं स्टार्टिंग इनिशियल स्टेट, ज्याला आपण कसं डिफाईन करतो या वेने, स्टार्टिंग स्टेट नेहमी या वेने आपण डिफाईन करतो. आणि F म्हणजेच आहे तुमचं फायनल स्टेट. तर नेहमी लक्षात ठेवा की फायनल स्टेट तुम्ही या वेने असाइन करता. ठीक आहे, सो हे दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, स्टार्टिंग स्टेट आणि तुमचं फायनल स्टेट. त्यानंतर आता आपण एका बेसिक क्वेश्चनकडे वळणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आता मी तुम्हाला एक जस्ट सांगते की सपोज तुमची जर स्ट्रिंग आहे A A B B, आपण अगदी बेसिकपासून सुरुवात करतोय. तुमची स्ट्रिंग आहे A A B B, तर A A B बीसाठी तुम्हाला स्टेट कसे फायनलाइज करावे लागतील, तर पहिलं स्टार्टिंग स्टेट जे असणार आहे ते तुमचं इनिशियल स्टेट आहे, तिथपासून इनपुट टेपवरती एक एक सिम्बॉल तुम्ही पुश करणार आहात. सो जर तुमचं पहिलं स्टेट असेल Q0, तर त्यानंतर तुम्ही पहिला ए पुश करणार, बरोबर? त्यानंतर ते तर जाईल पुढच्या स्टेटला, ते असेल तुमचं Q1. त्यानंतर पुन्हा पुढचा ए तुम्ही पुश करणार, ते असेल तुमचं Q2. ठीक आहे. सो ए ए याला तर आपण ॲक्सेप्ट केलं. त्यानंतर पुढे आहे बी बी. तर आता बी आणि बीसाठी पुन्हा आपण अजून एक स्टेट घेणार, बी Q3 आणि पुन्हा एक बी Q4. तर आता हे अगदी बेसिक एक्झाम्पल झालं, म्हणजे यातनं तुम्हाला कळेल की कुठलीही स्ट्रिंग ही कशी ॲक्सेप्ट होणार आहे. ठीक आहे. सो कुठलीही स्ट्रिंग ॲक्सेप्ट होताना पहिल्यांदा स्टेट्स महत्त्वाचे असतात, त्यानंतर त्यांचा मूव हा महत्त्वाचा आहे, जसं की ए ए बी बी. ठीक आहे. तर या केसमध्ये आता आपण DFAचे एक्झाम्पल सॉल्व करायला घेणार आहोत. तर DFA म्हणजेच काय, तर डिटर्मिनिस्टिक फायनाईट ऑटोमेटा. तर बेसिकली फायनाईट ऑटोमेटाचे दोन टाईप असतात, DFA आणि NFA. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा DFA घेतोय. तर आता आपला पहिला क्वेश्चन घेऊया आपण, डिझाईन DFA. मी क्वेश्चन लिहिते, design DFA which accepts the strings, which accepts the strings that start with 1 and ends in 0. ठीक आहे. तर आता हे आपलं पहिलं एक्झाम्पल आहे. काय आहे एक्झाम्पल? असा DFA design करायचा आहे की जो ॲक्सेप्ट करतोय स्ट्रिंगला जी स्टार्ट होते 1ने आणि एंड होते 0ने. सो आता आपण कसं त्याची पहिले स्टेट डायग्राम काढणार? पहिलं स्टेट असेल सपोज तुमचं ए. ठीक आहे. आता त्यांनी काय सांगितलं आहे, नेहमी तुमची स्ट्रिंग स्टार्ट होणार आहे 1ने. सो त्यामुळे 1ने स्टार्ट झाली स्ट्रिंग तुमची, बरोबर? त्यामुळे ती पुढच्या स्टेटमध्ये इनपुट तुमचं ॲक्सेप्ट झालं 1, पण तुमची स्ट्रिंग नेहमी एंड कशाने होते? 0ने, बरोबर? सो त्यामुळे बीपासून 0चं इनपुट तुमचं दिलं जाईल आणि ज्यामुळे तुम्ही रीच होताय फायनल स्टेटला, बरोबर? सो तुमची मेन जी बेसिक कंडिशन आहे, सगळ्यात पहिल्यांदा कधीही तुम्ही मेन बेसिक कंडिशन लक्षात ठेवायची एक्झाम्पल सॉल्व करताना. सो आपला DFA which accept the string that start with 1 and ends with 0, he basic condition आपली फुलफिल झालेली आहे. आता जर सपोज तुमची स्ट्रिंग आली असेल 1 0 0, तर अर्थातच ही पण 1ने सुरू झालेली आहे आणि 0ने म्हणजे 0ने संपलेली आहे. बट स्टील आता ह्या 0ला कुठे पाठवणार? तर म्हणून तुम्ही फायनल स्टेटमध्ये एक सेल्फ ट्रान्झिशन दाखवू शकता 0चं, कारण बीने 1ला ॲक्सेप्ट केलं आहे, सीने 0ला ॲक्सेप्ट केलं आहे. ठीक आहे. जे इनपुट आपण देतो ते इनपुट हे स्टेट ॲक्सेप्ट करतं, त्यामुळे बीने 1ला ॲक्सेप्ट केलेलं आहे, सीने 0ला ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे या 0 नंतर कितीही 0 आले तर ते सगळे 0 सी स्वतःमध्ये सामावून घेऊ शकतो. सो सेल्फ ट्रान्झिशन आपण दाखवणार झिरोचं. ठीक आहे. आता प्रश्न असा आहे, जर पुढची तुमची स्ट्रिंग असेल 1 0 1 0, तर आता ही पण तर स्ट्रिंग वनने स्टार्ट होते आणि झिरोने एंड होते. सो मग आता या वनला कुठे पाठवणार? जसं की तुम्हाला माहिती आहे, बी स्टेटने वनला ॲक्सेप्ट केलं आहे. सो त्यामुळे 1 0. मग या केसमध्ये तुम्ही सीपासून बीकडे एक वनचं ट्रान्झिशन दाखवू शकता, बरोबर? 1 0 1 0, तुम्ही फायनल स्टेटला पोहोचलेले आहात. आणि नेहमी लक्षात ठेवा, कुठलंही TOCचं एक्झाम्पल सॉल्व करताना तुम्ही फायनल स्टेटपर्यंत पोहोचणं म्हणजेच तुमचं एक्झाम्पल सक्सेसफुली सॉल्व झालेलं आहे, बरोबर? आता जर तुमची स्ट्रिंग अशी आली असेल 1 1 0, तर ही पण तर स्ट्रिंग वनने स्टार्ट होते आणि झिरोने एंड होते. म्हणून या केसमध्ये जसं की बीने वनला ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्याचमुळे आपण बीला एक वनचं सेल्फ ट्रान्झिशन देऊ शकतो. ठीक आहे. सो या केसमध्ये तुम्ही 1 1 आणि 0. सो त्यामुळे ही पण स्ट्रिंग तुमची सक्सेसफुली ॲक्सेप्ट होते आहे. ठीक आहे. सो या पद्धतीने तुम्ही असा DFA design करू शकता की जो तुमच्या स्ट्रिंगला स्टार्ट वनने केलेलं असेल आणि एंडले झिरोने केलेलं असेल, बरोबर? आणि नेहमी DFAचे एक्झाम्पल सॉल्व करताना त्याची डेफिनेशन तुम्ही लिहायला पाहिजे. डेफिनेशन काय असते तुमची? सिम्बॉल लक्षात ठेवा. डेफिनेशनचे सिम्बॉल आहेत. सो इथे डेफिनेशन लिहायची आहे. डेफिनेशनच्या ब्रॅकेटमध्ये तुम्ही काय लिहिणार? Delta, sigma, Q, Q zero आणि एफ. सो तुमचा डेल्टा म्हणजेच ट्रान्झिशन फंक्शन आहे. तर ट्रान्झिशन फंक्शन आपण शेवटी लिहूया, कारण की त्याला आपल्याला सगळ्या स्टेटमध्ये तुमची स्ट्रिंग रन करून दाखवायला लागते. त्याआधी आपण सिग्मा लिहूया. सिग्मा म्हणजेच तुमचे input symbol. So input symbol काय आहेत तुमचे? झिरो आणि वन, कारण की पूर्ण स्ट्रिंगमध्ये तुम्ही झिरो आणि वनच यूज करताय. त्यानंतर तुमचं पुढचं आहे क्यू झिरो, म्हणजेच तुमचं इनिशियल स्टेट. तो इनिशियल स्टेट ए आहे, बरोबर? त्यामुळे इनिशियल स्टेट येईल ए. त्यानंतर तुमचं फायनल स्टेट, फायनल स्टेट आहे तुमचं सी, ते तिथे लिहायचं आहे. ओके. सो या केसमध्ये तुमचे क्यू झाला, सिग्मा झाला, क्यू झिरो झाला, एफ झाला. आता ट्रान्झिशन फंक्शन लिहायचं आहे. सो ट्रान्झिशन फंक्शन लिहिताना आपण कसं लिहिणार?